लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गडहिंग्लज येथे कृत्रिम कुंडामध्ये विसर्जन करण्यास नागरिकांचा प्रतिसाद. गडहिंग्लज येथे नगरपालिकेने कृत्रिम विसर्जन कुंडाची व्यवस्था करण्यात आली होती. शहरात चौदा ठिकाणी कृत्रिम कुंडांची घरगुती गणपतीच्या विसर्जनासाठी व्यवस्था केली होती. यावेळी गडहिंग्लजमधील बहुतांश नागरिकांनी घरगुती गणपतींचं विसर्जन केलं. नगरपालिकेकडून निर्माल्यासाठी विशेष सोय उपलब्ध करून दिली होती. यावेळी पोलीस बंदोबस्त देखील तैनात होता. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.